भुईमूग पिकावर किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी संकटात. अतिवृष्टी व अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उन्हाळी भुईमूग पिकावर रोग किडीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आढळून आला आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. खरीपानंतर उन्हाळी पीक म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी भुईमूग पिकाची लागवड केली आहे. परंतु सध्या या भुईमूग पिकावर तंबाखू पिकावरील कटवम नावाच्या अळीचा प्रादुर्भाव झालेला पाहावयास मिळतो. महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी तक्रार केल्यावर कृषी विज्ञान केंद्राचे पथक बांधावर गेल्याचा दावा कृषी विभागाने केला आहे. किडीवर प्रादुर्भाव वाढू नये यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे.
यामध्ये जिल्ह्यात काही ठिकाणी भुईमुग पिकावर तंबाखूचे पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि सध्या जी काही त्याची अवस्था आहे ती म्हणजे तिसऱ्या अवस्थेत आहे ती. याच्यामध्ये स्पर्शजन्य आणि सिस्टमिक दोन्हीही कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक औषधांचा वापर जर केला तर त्याच्यामध्ये नियंत्रण मिळू शकते. जसे की क्लोरोपायरिफॉस आहे, क्लो क्लोनाड्रिपॉल आहे, ह्यासारखे जर औषधं वापर केले तर त्याच्यामध्ये निश्चितच नियंत्रण होऊ शकेल. याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये महागाव तालुक्यातून सध्या आम्हाला रिपोर्ट आलेला आहे आणि तिथं के व्ही केची टीमची व्हिजिट पण झालेली आहे आणि नियंत्रणाचे उपचार शेतकऱ्यांना सांगितलेले आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.